विविध स्पर्धा परीक्षेतील Preshita स्कूलची गगनभरारी.
Thank you miss. Thank you miss.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Preshita International School and Junior College, Pimpala Dhayguda, taluka Ambajogai, जिल्हा बीड येथे शासनमान्य महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण व सहभागी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, scholarship, Navodaya, M T S, Olympiad, Junior I A S अशा विविध स्पर्धा परीक्षेत विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण व सर्व सहभागी गुणवंत विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा सेवानिवृत्त केंद्र प्रमुख रविवारपेठ केंद्र श्री उत्तरेश्वर मिटकरी सर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता.
Thank you sir.
तसेच आजच्या कार्यक्रमाला एम टी एस स्पर्धा परीक्षा जिल्हा समन्वयक माननीय श्री संतोष राऊत सर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सत्कार माननीय श्री मिटकरी सर व श्री राऊत सर यांच्या हस्ते करण्यात आला.
उपस्थितांची बहुमूल्य दुसरा क्रमांक आलेला आहे आणि रजनी पाचव्या नंबर.
प्रमुख अतिथी श्री संतोष राऊत सर यांनी आपले विचार व्यक्त करताना स्पर्धा परीक्षेचे महत्त्व पालकांना पटवून दिले. त्यामुळे शाळा व पालक दोघांचे नाव उज्ज्वल कसे होते याची जाणीव करून दिली. तसेच श्री मिटकरी सरांनी आजच्या स्पर्धेत टिकण्यासाठी विविध युक्त्या सांगितल्या. शिक्षक कसा असावा, शिक्षकांकडे जगाचा बदलण्यासाठी असणारे शस्त्र सांगितले. एक म्हणजे ज्ञान, दुसरे म्हणजे शब्द. शिक्षक कुठल्याही अपेक्षेविना मुलांना ज्ञानार्जनाचे काम करतात असे अनमोल विचार त्यांनी व्यक्त केले. नंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्व उपस्थित पालकांना परीक्षेसाठी शिक्षक व विद्यार्थ्यांचे वार्षिक नियोजन सांगितले. नवनवीन उपक्रमासंदर्भात माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ ज्योती बावने मॅडम यांनी केले. कार्यक्रमासाठी सांगता सौ राणी केंद्रे मॅडम यांनी केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ जयश्री नागरगोजे, सौ माधुरी शिर्के, सौ प्रीती करपे, सौ शिरीन पटेल, कुमारी मंगल शेख, सौ कविता पवार, स्वाती पेंटेवाड, सिद्धेश्वर घावीट, शिवराज धायगुडे तसेच सर्व विद्यार्थी व मोठ्या संख्येने उपस्थित असलेला आपला पालकवर्ग यांनी मोलाचे सहकार्य केले. हा कार्यक्रम संपन्न झाला. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
इथं जनरली
गुजरे ऐसी हर रात रात हो ख्वाहिशों से बात.
मेळावा व गुणगौरव विद्यार्थ्याचा सन्मान झाला, आपणही उपस्थित होतो, काय वाटतं आपल्याला?
खरं तर आजचा अविस्मरणीय क्षण आहे.
इंटरनॅशनल स्कूलमध्ये आज जो हा कार्यक्रम झाला, विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले, त्यांच्या गुणवत्तेला कौतुक.
मुलं खूप खुश होतात आणि आज मी ते अनुभवलं, तर ह्यासाठी नागर गुरुजन सरांचे मी खूप खूप आभार मानते.
म्हणजे नर्सरीपासून आतापर्यंत आठवीच्या क्लासपर्यंत लेकरांना, आतापर्यंत माझ्या दोन्ही लेकरांना खूप छान मार्गदर्शन मिळाले.
आर्यन भारती नर्सरीपासून आरव आर्यन म्हणजे आहेतच इथे. विद्या शिक्षक शिक्षिका खूप म्हणजे त्यांच्याकडून मेहनत घेतात, अभ्यास करून घेतात.
अंबाजोगाई शहरामध्ये जसं अंबाजोगाईला आपण ज्ञाननगरी म्हणतो, त्या ज्ञाननगरीचाच एक भाग म्हणून आपण अ, Preshita International स्कूलकडे बघतोय.
आपली Preshita International school हे गरुड झेप घेत आहे. पालकांनी सुद्धा मोठा आत्मविश्वास आपल्यावर दाखवलेला आहे आणि आपणही पालकाच्या विश्वासात पात्र ठरवतात, काय वाटतं?
अगदी बरोबर आहे की एकटा मीच नाही तर आमचा सर्व स्टाफ ह्यासाठी अहोरात्र कष्ट घेत आहे, मेहनत घेत आहे आणि मुलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत, प्रयत्न करत राहू.